आपण पाहत आहात Satyadarshan News.
मराठा ओबीसीनंतर आता धनगर समाजही आक्रमक. आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात मराठा आणि ओबीसी समाज आक्रमक झालाय. वीस जानेवारीपासून मनोज जरांगे मराठा कार्यकर्त्यांसोबत मुंबईकडे कूच करणार आहेत, तर त्याच दिवशी ओबीसी समाजानेही मुंबईत आंदोलनासाठी परवानगी मागितली आहे. आता यामध्ये धनगर समाजाचीही भर पडली आहे. राज्यातील धनगर समाज आक्रमक झालाय. धनगर आरक्षणासाठी पंढरपुरातील राज्यव्यापी निर्णायक बैठक आज होतोय. मागील पंच्याहत्तर वर्षात न झालेला धक्कादायक निर्णय होणार असल्याचे नेत्यांनी सांगितले. आरक्षणासाठी धनगर नेते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालं. धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाची निर्णायक भूमिका ठरवण्यासाठी आज पंढरपूर येथे राज्यव्यापी निर्णायक लढा बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीमध्ये पंच्याहत्तर वर्षात न झालेला निर्णय घेतला जाणार असल्याचे धनगर नेत्यांनी सांगितले आहे. आज यासाठी राज्यभरातील धनगर समाजाचे आजी माजी का आमदार, खासदार, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि समाजाचे नेते दाखल झाले आहेत. राज्यातील धनगर समाज गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जमात एस टी आरक्षणासाठी लढा देत आहे. सध्या राज्यातील धनगर समाजाला ओबीसीचे राजकीय आरक्षण आहे. मात्र देशातील अनेक राज्यात धनगर समाजाला एस टीचे आरक्षण आहे. राज्यातील धनगर आणि धनगड या शब्दामुळे आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित असल्याचे बोलले जाते. त्यामुळे इतर राज्यांमध्ये महाराष्ट्रातील धनगर समाजाला देखील अनुसूचित जमातीचे म्हणजेच एस टीचे आरक्षण देण्याची मागणी होत आहे. दरम्यान आता प्रकरण न्यायालयात जाऊन पोहोचले आहे.
धनगर आरक्षणाचा प्रश्न खूप दिवसानं प्रलंबित आहे. त्या अनुषंगानं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी संपूर्ण राज्यामध्ये केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन प्रतिसाद देऊन राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय येथे सर्वांना एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी या सरकारला एस टी आरक्षण अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय यांना निवेदन देण्यात येणार आहेत. आज
जे अल्टिमेटम दिलेलं होतं ते अल्टिमेटम संपून गेलेलं आहे, तरी देखील आरक्षणावर कोणती चर्चा नाही, मात्र तुम्ही फक्त निवेदनं देत आहे.
निवेदन देण्याचा आम्ही कायदेशीर मार्गाने निवेदन पहिल्यांदा देत आहेत. ही धनगर आरक्षणाची तीव्रता आता वाढणार आहे. त्यामुळं सरकारनं काल एक जी आर काढलेला आहे, म्हणजे ती समिती नेमलेली आहे. समितीत पन्नास दिवसा अगोदर नेमायला पाहिजे होती, पण पन्नास दिवस पूर्ण झाल्यावर समिती नेमलेली आहे. ते सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की हे सरकार आमचं एस टीचं आरक्षण देईल, ही आम्हाला अपेक्षा आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.